नमस्कार. आजचा दिवस काही वेगळाच आहे. नवे दप्तर, नवे कपडे, नवे मित्र आणि नवीन सुरुवात. चला तर मग एकत्र साजरा करूया शाळा प्रवेशोत्सव 2025. नवागत विद्यार्थ्यांचे भारती शिक्षण प्रसारक मंडळाच्या छत्रपती शिवाजी विद्यालय दुधोंडी यांचे वतीने आणि माझ्या Vijaya Jadhav यूट्यूब चॅनेलवर हार्दिक स्वागत. शाळा हे केवळ शिक्षणाचे नव्हे तर संस्काराचे, मूल्यांचे आणि स्वप्नांच्या पूर्ततेचे मंदिर आहे. आजच्या या खास दिवशी आपल्या शाळेत नव्याने दाखल झालेल्या विद्यार्थ्यांचे, त्यांच्या पालकांचे आणि सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. आजचे शिक्षण हे विद्यार्थी केंद्रित शिक्षण असून विद्यार्थी हाच शिक्षणाचा केंद्रबिंदू मानून त्याचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे. छत्रपती शिवाजी विद्यालयात विद्यार्थ्यांसाठी दर्जेदार उपक्रम राबवले जातात. NMMS scholarship, विज्ञान प्रदर्शन, क्रीडा यामध्ये विद्यालयाने उज्ज्वल यश संपादन केले आहे, असे मनोगत विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री अरविंद कांबळे सर यांनी नवीन विद्यार्थ्यांच्या स्वागत समारंभ प्रसंगी व्यक्त केले. कार्यक्रमाचे स्वागत आणि प्रास्ताविक विद्यालयाचे सहशिक्षक श्री सुहास बुर्ले सर यांनी केले. उपस्थित पालक आणि मान्यवरांच्या शुभहस्ते विद्यार्थ्यांचे गुलाब फूल देऊन स्वागत करण्यात आले. पहिल्याच दिवशी विद्यार्थी विद्यार्थिनींना पाठ्यपुस्तकाचे वाटप करण्यात आले. इयत्ता पाचवीला प्रवेश घेतलेल्या सर्व विद्यार्थ्यांचे हार्दिक स्वागत सहावीच्या विद्यार्थ्यांनी पुष्पवृष्टी आणि टाळ्यांच्या गजरात केले. मुख्याध्यापक कांबळे सर यांनी पाचवीच्या विद्यार्थ्यांचं कॅडबरी चॉकलेट देऊन स्वागत केलं. नवीन वर्ष शुभारंभ प्रसंगी संस्थेचे अध्यक्ष श्री जी. बी. सुर्वे सर, उपाध्यक्ष श्री धनंजय जाधव, सचिव श्री मिलिंद जाधव साहेब, सर्व संचालक, माजी विद्यार्थी विद्यार्थिनी, शाळा व्यवस्थापन समिती सदस्य यांनी शुभेच्छा देऊन हार्दिक अभिनंदन केले आणि विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी भरपूर शुभेच्छा दिल्या. आपण सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला याबद्दल धन्यवाद. आपण माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि पूर्वीचेच असाल तर बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी तुमच्या मोबाईलवर मिळेल. विज्ञानविषयक शालेय शैक्षणिक व्हिडिओ आणि शैक्षणिक उपक्रम पाहण्यासाठी माझ्या Vijaya Jadhav या यूट्यूब चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.